ब्रह्माण्डनायक महाराजाधिराज योगिराज अनन्तकोटिब्रह्माण्डनायक महाराजाधिराजयोगिराजपरब्रह्म सच्चिदानन्दभक्तप्रतिपालक शेगावनिवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय अध्याय पन्धरा वा श्रीगणेशाय नमः हे वामना, हे बटुकरूपधारी नारायणा बलीचा घेऊन दाना, कृतार्थ त्याला मृत्यू लोकीचे घेतले त्वा जरी साचे तरी दिले राज्य बली कारणे। आवळा घेऊन नारळ दिला तुम्ही त्या पुण्यवंत बलिला आणि त्याच्या भक्तिस्तव झाला द्वारपालद्वारी तुम्ही या नंतर, बलीच आहे होणार देवांचा राजराजेश्वर देवा तुझ्या वराने एका घटकेतनंता सहुवेदांच्या संहिता पठण केल्या बुद्धिमत्ता केवडी तुमची अगाध तरी अवघ्या तुझा अवतारी हा सोवळा अवतार श्रीहरी कोणाचाही भूमीवरी वध तुम्ही न केलात शत्रुमित्रांच्या घरी दिवा ये अवतारी लाविला बरवा खास। देव आणि दानवा तू वंद्य सारखास देवतेही आनंदविले राक्षसतेही रक्षिले आपले ईशत्व सांभाळिले याच अवतारी देवा तू तुला माझा नमस्कार असो वामना वारंवार मस्तकी ठेवा वरद कर तुम्ही बाळ गंगाधर महाराष्ट्राचा कोहिनूर दूरदृष्टीचा सागर राजी प्रवीणजो निजस्वातन्त्र्यासा जाने केली अनन्त खटपटी जाची धडाडी असे मोठी कायवर्ण नक्ति करू। करारी भीष्मा समान पाहून दैन्य सती चेतावाण भीडन सत्यात कोणाची कोणा वाक्चातुर्ययाच बृहस्पति समानसाचे धाबेदनाने पाहून जाचा लेखाला करून मेलवि ज्याने लोकमान्य ही पद विभली तीन त्यांना कोणी दिली ऐसा होता बहादर तो एके एकेवेळी अकोल्याला शिवजयंतीच्या उत्सवाला लोकाग्रहे येता झाला व्याख्यान द्याया कारणे झाली तयारी उत्सवाची त्या अकोल्यामध्ये साची मोठ मोठ्याल्या विद्वानांची गेली गडबड उडून दामले कोल्हटकर खापरडे आणखी विद्वान बडे बडे जमते झाले रोकडे तया अकोल्या ग्रामासी अध्यक्षत्या त्या उत्सवाचे नेमिले होते टिळकसाचे नाविकता टिळकांचे वरहाड आनंदले सारे शिवरायांची जयंती याचा आधीच या प्रांती जाली होती त्याचे कारण ऐसे पहा शिवाजींची जन्मदात्री जी वीरमाता जिजाती ती आपुली होती सिंधखेडी जन्मजीचा त्या वीरगाजी शिवाजीला जिने पोटी जन्म दिला वर्हाड महाराष्ट्र एक झाला या सतीच्या कर्तृत्वे माता होती वराडी पिता महाराष्ट्री शहाजी गडी अवघ्या दाम्पत्यात ही जोडी खचित होती अनुपम आधीच उत्सव शिवाजींचा जो कलिजा महाराष्ट्राचा आणखी वरी अध्यक्ष त्याचा टिळक बाळ गंगाधर आधी एक महिना तयारी उत्सवाची चालली खरी ज्याच्या त्याच्या अंतरी आनंद होत चालला अध्यक्ष उपाध्यक्ष निवडिले स्वयंसेवक तयार झाले तैकैकांचे म्हणणे पडले ऐशारिती विबुध या शिवजयंती उत्सवाला आणा शेगावचे महाराजाला श्री स्वामी समर्थ गजाननाला म्हणजे दुधात साखर की शिवाजींचा राष्ट्रोद्धार आशीर्वाद होता खरा समर्थांचा साजिरा म्हणून तडीस गेला तो टिळकांचे राजकारण हेच जिजाई हृदय त्याला पाहिजे आशीर्वचन समर्थाचेच विबुध हो ते कित्येका पसंत पडले नाही रुचले जान रुचले ते बोलले उघड येणे रीती तो शेगाव चावलिया कशास आणि ताये ठाया तो काही तरी करून या विक्षोभ करील सभेचा फिरेल नागवा सभेत गिणगिण गणात इसे म्हणत मारील वाटे कदाचित तो लोक मान्याला काही लोक बोलले हे न म्हणणे चांगले गजाननाची पाऊले लागली पाहिजेत सभेला त्याचे जे का वेडे पण ते आहे वेड्या कारण जे कोणी विद्वान सज्जन त्या सीन वदती वेड्या परी खरे खुरे राष्ट्रोद्धारक जरी टिळक एक तरी महाराज निशंक सभेस येतील येठाया खऱ्या खोट्याची परीक्षा साधूच हे करती देखा म्हणून सांगतो भिऊ नका त्यांना आमंत्रण ते देण्यास ऐसी भवतीन न भवती झाली मंडळी शेगावास आली आमंत्रण ते द्याया भली सभेचे श्री गजानना येताच दादा खापरड्यासी बोलते झाले पुण्यराशी आम्ही येऊ सभेसी तुमचा शिवाजी उत्सवाचा उत्सवाच तेथे करू जागीच बसून मौन धरू सुधारकांचा कधी न करू मनोभंग मनाचा जागीच बसून मौन धरू सुधारकांचा कधी न करू कुरु मनोभङ्ग मना करावयासि राष्ट्रोद्धारोग्य बालगङ्गाधर याच्या परीन होणार राष्ट्रप्रेमी पुरुष पुढे स्नेही त्या टिळकांचा अण्णा पटवर्धन नावाचा शिष्य नरसिंह सरस्वतीचा आळंदीचा सेजो त्या दोघा पुरुषा पाहण्यास आम्ही येऊ अकोल्यास ते ऐकता खा परड्यास अति आनंद जाहला पहा पहा कोल्हट करा वरहाड प्रांताचा ज्ञान हिरा याने वृत्तांत जाणीला सारा जो का झाला कोल्यात यावरून संतांचे ज्ञान केवढे अगाधसाचे खऱ्या राष्ट्रपुरुषाचे प्रेम यांना पहा किती बोलावयाची आपणास जरूर पडली काही नखास तेच होऊन आपणास येतो म्हणून म्हणाले मुहूर्त या उत्सवाला अतिउत्तम लागला चला बंधून समर्थाला आपण जाऊ कोल्यास खापरडे कोल्हट कर निघून गेले साचार आला आठ दिवसांवर सभे जातो दिवस पहा वरहाड सारे आनंदले ज्यांना त्यांना वाटले कधी टिळकांची पाऊले पाहू आम्ही अकोल्यात शके अठराशे तिसासी ती, ती सभा होती वैशाख मासी वराड प्रांती अकोल्यासी उभारिलेल्या मंडपात सण अक्षय तृतीयेचा वराड प्रांती महत्वाचा परिसमुदाय जनांचा मिळता झाला प्रचंड तोच अखेरचा दिन त्या सभेचा होता जाण लोक आले लांब लांबून लोकमान्यासी पहावया शिवाय श्रोते त्या दिवशी महाराज येणार सभेसी ऐसी खबर लोकांसी आधीच होती विबुध हो मण्डप चिकार गेला, जो तो लागला म्हणती का हो सभेला अजून न आले महाराज परिते सभा भर्याधिन बैसले आपल्या साधु आप वानी सकधी, असत्यतान न दे सभे माजी उच्चस्थानी बसले होते कैवल्यदानी गादी सलोडा टेकुनी जीवन मुक्त साधूवर सिंहासनाच्या अग्रभागा, भागा चिळकांस दिली होती जागा त्यांच्या सन्निध बसले बघा अण्णासाहेब पटवर्धन श्रीकृष्णाचा नंदन गणेशजाचे नामाभिधान खापरडे कुलाचा कुलभूषण एका बाजूस टिळकांच्या दामोदर कोलटकर त्या ठाई भावे व्यंकटराव देसाई सभेचे पुढारी पाही चमकत होते ते ठाया आणि व्याख्याते ते विद्वाने तर बसले होते सभोवार त्याचे वर्णन कोठवर करावे मी एक्या मुखे सभेलागी आरंभ झाला हे तू प्रथम निवेदिला मग व्याख्यान सिंह उठला टिळक बोलावया ते दिवस आजचा धन्य धन्य आहे पहा हो सज्जन स्वातंत्र्यासाठी जाने प्राण खर्चिले आपले पूर्वकाली त्या धनुर्धर योद्ध्याची वीरगाजी शिवाजींची जन्मजयंती आहे साची म्हणून आपण मिळालो त्या रणगाजी शिवाजींना रामदासे हाती धरला त्या रणगाजी शिवाजीला रामदासे हाती धरिला म्हणून त्याचा बोलबाला झाला भरतखंडामध्ये मध्ये ते वीज आज येथे झाले आशीर्वाद द्याया आले श्री गजानन साधू भले आपुली सभेस, म्हणून शिवाजींचे परी सभा यशस्वी होवो खरी अशाच सभेची जरूरी, आहे सांप्रत राष्ट्राला स्वातंत्र्य सूर्य मावळला दास्यत्वाचा काळो खपडला स्वातंत्र्य नाही जगी जगीजाला तो समाज प्रेतवत या साथी आहे करने प्रयत्न ज्या शिक्षणे कुरु राष्ट्रप्रेम हो। ऐसे शिक्षण पुडल्याप्रति देणे भाग निश्चिती ते शिक्षण हा भूपती देईल का हो अर्भकाला ऐसे म्हणाले महाराज आसनी उठून उरजुन त्रिवार बोलले नाही नाही ऐसे पहा आवेशाच्या भरात बोलले गंगाधरसुत जे बोलणे किंचित टोचून होते राजाला त्या भाषणाचा रोख भला समर्थांनी जाणीला आणि हासत हासत शब्द केला ऐशारिती श्रोते हो अरे अशानेच पडतात काढण्या दोन्ही दंडा प्रत ऐसे बोलून गणगणात भजन करू लागले सभा निर्विघ्न पार पडली टिळकांची वाहवा झाली खरे झाले त्याच साली समर्थांचे भाकीत भूपतीने टिळकाला एकशे चोवीसा खाली धरला दोऱ्या पडल्या दंडाला आला प्रसंग शिक्षेचा राजसत्तेची चिया पुढे कोणाचेही न चाले घोडे वकील होते बडे बडे ते झटू लागले टिळकांस्तव प्रेमी मंडळी टिळकांची जी का होती जिव्हाळ्याची त्यांनी पारमार्थिक उपायांची केली योजना एकशी दादासाहेब खापरडे होते हे ही गृहस्थ बडे ते उमरावती ऊन मुंबईकडे जाऊ लागले खटल्यास्तव अकोल्याच्या स्टेशनावरी कोल्हटकरास मधुरोत्तरी बोलते झाले ऐशा परी ते थोडके सांगतो तुम्ही जावे शेगावासी समर्था विनंती करा ऐसी सोडवा बाळ टिळकासी प्रसंग मोठा दुर्धर मीच गेलो परिमिते जन शेगाते विनंती करा महाराजा लगेच बसला गाडित टिलक भक्त येता झाला शे गात स्वामि गजाननाकडे तै महाराज मठाते निजासनी निजून होते तीन दिवस जाहले पुरते परी न उठले यत्किंचित कोल्हट करही तोवरी बसला मठा भीतरी, बिगारी, तो नैसे वागे कदा कळकळ टिळकांविषयीची कोल्हट करा पूर्ण साची, कमाल त्याने चिकाटीची केली असे आपुल्या जाळा वाचून नाही कड माये वाचून नाही रड ऐसी आहे एक जाड म्हण म्हण मराठी भाषे मध्ये चौथे दिवशी समर्थ उठले कोल्हटकरास बोलते झाले तुम्ही अलोट प्रयत्न केले परिफळ न येईल त्या अरे छत्रपती शिवाजीला रामदासांचा वशिला परी तो कैद झाला बादशाही अमलात सज्जनांस त्रास झाल्या राज्यक्रांती होईना कंसाचा तो मनिआणा इतिहास म्हणजे कळेल हिमी देतो भाकर घाला लवकर टिळकांप्रती अंतर यात काही करू नका या भाकरीच्या बळावरी तो करील मोठी कामगिरी जातो जरी फार दुरी परीन त्याला इलाज ऐसे ऐकता उत्तर साशंक झाले कोल्हट कर समर्था करून नमस्कार भाकरी करी घेतली ती नेऊन मुंबईला घातली टिळका सखावया वृत्तांत तोही कथन केला अथ पासुनी इतिवरी तो ऐकून लोकांप्रत प्रत चिळक बोलले हसत हसत स्वामींचे ते अगाध सत्य ज्ञान आहे खचित पहा यश तुमच्या प्रयत्नांसी येणार नाही निश्चयेसी आपली बाजू रक्षण्यासी सरकार न्याया पाळील ना जेव्हा स्वार्थाचा संबंध नसतो तेव्हा न्याय आठवतो हा जगाचा सिद्धांत तो होईल खोटा कोठुनी माझ्या हाते कामगिरी मोठी होणार आहे खरी ऐसी समर्थांची वैखरी, खरी बोलली हे गूढ एक भूत भविष्य वर्तमान जाणता ती साधूजन आपण मनुष्य सामान्य पाहू पुढे काय होते प्रसाद म्हणून भाकरी ती कुसकरून भक्षिली खरी दंतन मुखा भीतरी परी प्रसाद टाकवेना झाली शिक्षा टिळकांस नेले ब्रह्मदेशी मंडाल्यास तेथे जन्मला गीता गीतारहस्य गीतेवरील ग्रंथ त्यांचा हीच मोठी कामगिरी झाली त्यांच्या हस्ते खरी मान जगत गुरु परी मिळता झाला टिळकाते या शास्त्रावर टीका झाल्या अपार त्या सांगू तरी कोठवर मती नाही दासाते बुधहो प्रत्येक आचार्यांनी ते पाहुनी केली गीतेची मांडणी जगदोद्धार करावया कोणी लाविली अद्वैत पर कोणी लाविली द्वैत पर कोणी लावली कर्म पर त्याच एका गीतेला हीच मोठी कामगिरी त्यांच्या हस्ते झाली खरी या कामाची नये सरी कोणत्याही कृत्या ते येणेच बाळ गंगाधर जगति होति लरामर कीर्ति त्यांची दूरवर पसरवि ग्रन्थः स्वातन्त्र जी मिलवि तर् ऐसि कीर्ति पहाकर चिता पूर्ण ते पूर्णपणे विचार स्वातन्त्र्य हे साचारते त्यात फारसे नाही सार तो व्यवहार लौकिकी गीताशास्त्राचे तसे नाही ते मोक्षपदा प्रतिदे आणि समाजाची बसवी पाही, घडी हे चंद्र दिवाकर पुरुष बाळ गंगाधर चिरंजीव निरंतर राहील रूपाने असो करवीर कोल्हापुरीचा द्विजचित्पावन पावन जातीचा श्रीधर गोविंद नावाचा काळे उपनाव जयाचे तो गरीबीच्या स्थितीत गेला इंग्रजी शाळेत आंगल विद्या शिकण्याप्रत मॅट्रिक परीक्षा पास झाला पुढे कॉलेजात गेला परियेंटर ना पास झाला म्हणून फिरत राहिला वर्तमान पत्रे वाचित तो केसरी पत्रात वाचले ओयामा टोगे चरित्र तेने त्याच्या मनात वृत्ती एक उठली अशी आपण जावे विलायतेला यंत्रविद्या शिकण्याला उगे भार भूमीला होण्या माझी अर्थ काय टोगोयामा दोघे जण प्रथमत ज्ञानसंपादुन अभ्युदया कारण जपान आणि ते जहाले तैसे आपन करावे, आपण मायभूमीस उद्धरावे ऐसा विचार त्याचा जीवे घेतला परी इलाजना द्रव्याचीन लागसंगत कोणीही करी मदत घरची गरिबी अत्यंत काय करितो विचारा तो आला आपल्या मित्रासी आला भेटण्या भंडार्यासी जो मनरो हाय हायस्कुलासी होता एक शिक्षक त्यासी विचार आपुला श्रीधराने कळविला तो त्यालाही पसंत पडला परिपैशाची वाट काय मित्रा एक पैशा विणे काही नाही जगी होणे दारिद्र्याने मनीच करणे मनोराज बापारे चाल जाऊ गावाला आपल्या जन्मभूमीला त्या करवीर कोल्हापुराला इकडे उन्हाळा विशेष दोघे बसले गाडीत समर्थांची ऐकून कीर्त उतरते झाले शे गावात साधू तो पहावया पोस्ट् मास्तरा चादारी सामान ठेविले सत्वरी आतुरता मोठी अंतरी समर्थांना पाहण्याची दोघे आले मठात समर्था केले दंडवत बैसते झाले जोडून हात स्वामींची या मनोदय श्रीधराचा समर्थांनी जाणिला म्हणाले युगीच परदेशाचा विचारवेड्या करू नको अवघेच काही आहे येथ अर्थ ना भौतिक शास्त्रात सेवी अध्यात्म विद्ये प्रत म्हणजे कृतार्थ होशील तू त्या योगे विचार क्रांती श्रीधराच्या झाली चित्ती कोल्हापूरची एक व्यक्ती आठवली त्या ते स्वामी कुंभार गल्लीचे होते कोल्हापुरीचे बोलणे याच परीचे होते हमेशा भक्तांसी तैसेच हेही गुरुमूर्ती भक्तासवे भाषण करीती याचा उलगडा चित्ती काहीच माझ्या होईना ऐसे श्रीधर आणिता मनी महाराज वदले गरजोनी हिंदुस्थाना सोडून उगाच कोठे जाऊ नको अगणित करावे पुण्य तेव्हाच होते येथे ते जनन या भौतिकशास्त्राहून योगशास्त्र समर्थ असे ते योगशास्त्र येते जाला तो नमानी या भौतिकाला योगशास्त्राहून भला अध्यात्मविचार श्रेष्ठ असे तो जमल्यास करून पाही, न आता जाई येई ऐसे समर्था बोलता पाही श्रीधर चित्ती आनंदला पश्चिमेचा मावळला तोच पूर्वेकडे आला विचार सूर्य त्याचा भला श्रीधरा सुखी करण्यास एक संता वाचून विचाराचे परिवर्तन कोणी न करू शके आन सत्य एक त्यांनाच कळे महाराज म्हणाले या ठाई तुझा अभ्युदय होईल पाही कांता वाट पाहते गेही तुझी कोल्हापुराला जाता मित्रासहित आपुल्या कोल्हापुराप्रत तेच पुढे झाले सत्य श्रीधर लौकिका चढले हो श्रीधर बी ए झाले प्रिन्सिपॉल त्याने मिले शिवपुरी कॉलेजासी भले सिंध्यांची या राज्यात संत साक्षात ईश्वर चालते बोलते भूमीवर त्यांच्या कृपेचा आधार जया मिळे तोच मोठा श्रीधर श्रीधराला दर्शनाचा योग आला फरक पडला खरे तेच शोधावया हे पीक चे याच देशीया वयाचे वृक्षनन्दनवनीचे अन्यथायि नयेतिहो स्वस्ति गजानन विजयनामे ग्रंथ, दावो सर्वदा सत्पथ परमभाविकाङ्कारणे शुभं भवतु श्रीहरिहरार्पणमस्तु इति श्रीगजाननविजयग्रन्थस्थ पञ्चदशोऽध्यायसमाप्तः अनन्तकोटिब्रह्माण्डनायक महाराजाधिराजयोगिराजपरब्रह्म सच्चिदानन्दभक्तप्रतिपालक निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय